च्या सन्माननीय अध्यक्ष आणि तक्षशिला महाविद्यालयाच्या सन्माननीय प्राचार्य डॉक्टर फुले मॅडम यांना मी प्राचार्य.
पण कोणीच विचारित नाही माणूस कोणता देता, पण कोणीच विचारित नाही माणूस कोणता. अशा पद्धतीनं जर देश अधिकाधिक संकुचित झाला, समाज अधिकाधिक संकुचित झाला, तर निशाताईंनी म्हटल्याप्रमाणे लोकशाही तर टिकणारच नाही, पण निश्चितपणे खरंच देश सुद्धा संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर आपलं अखंड आयुष्य सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी खर्ची घातलेलं आहे. त्या संस्थेमध्ये आपण काम काम करतो आहोत, कार्यरत आहोत, त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्मृतिशेठ दादासाहेब गवई यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हाच विचार पुढे नेला आणि महाराष्ट्रामध्ये सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी पुढाकार घेतला. आणि मला असं वाटतं, आपण सुद्धा त्यांच्या महाविद्यालयामध्ये कार्यरत आहोत, आपण सुद्धा हाच विचार पुढे नेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि आपल्या सन्माननीय वक्त्या यांनी.